आप देख रहे हैं सक्षम भारत टीवी। जय भीम, जय भारत. सक्षम भारत टीव्ही पाहणाऱ्या सर्व प्रेक्षकांचं मी श्रीकांत सक्षम भारत टीव्ही SBTVमध्ये स्वागत करतो आहे. मित्रांनो, आपण आहोत सक्करदरा पोलीस स्टेशन आणि सक्करदरा पोलीस स्टेशनमध्ये नुकतंच बहादूरनगर पंचायत क्षेत्रामध्ये आता अध्यक्षाचे भावी उमेदवार पूजाताई कापसे यांच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण परिसरातील महिला एक निवेदन द्यायला आलेले आहेत. निवेदन असं आहे की परिसरामध्ये चोरीचं प्रमाण जो आहे हा खूप जास्त प्रमाणामध्ये वाढलेला आहे. त्यावर आळा घालण्याकरता आणि गस्त जे आहे हे मोठ्या रोडाने फोर व्हीलरनी गस्त होते, परंतु गल्लीबोळ्यामध्ये मोटरसायकलने सुद्धा गस्त करावी, जेणेकरून चोरीचा प्रकार जो आहे हा गल्लीबोळ्यामध्ये होतो आहे, हायवेवर जास्त होत नाही. त्याच्यामुळे मोटरसायकलनी सुद्धा गस्त व्हावी या मागण्यांना घेऊन पूजाताई प्रीतम कापसे यांच्या नेतृत्वामध्ये इथं बऱ्याचशा महिला आज निवेदन देण्याकरता आलेल्या आहेत. जाणून घेऊया काय या संपूर्ण प्रकरण.
टू व्हीलर
आम्हाला दिसली तर आम्ही बिनधास्त नाही सर, आम्हाला दिसलेले हो, रात्रीला पण 11-12 पर्यंत जागीच असतात.
नाही, रात्रीच्या वेळेस. बरं ठीक आहे, मी तसे त्यांना सूचना पुन्हा देतो, तुमची गस्त वाढवा.
नमस्कार, मी पूजा प्रीतम कापसे. आम्ही आता इथे सक्करदरा पोलीस स्टेशनला आलेलो आहोत. आमच्या एरियामध्ये दुर्गानगर, शारदानगर, बहादुरा ग्राम नगरपंचायतमध्ये चोऱ्यांचे प्रमाण फार वाढलेले आहे. त्या चोऱ्यांच्या प्रकारांना प्रतिबंध घालण्यासाठी आम्ही या पोलीस स्टेशनमध्ये निवेदन देण्याकरिता आलेलो आहोत. चोऱ्यांचे प्रकार इतके वाढलेले आहे की एका दिवसात 3-3, 4-4, इवन 7-8 चोरी एका दिवशीच होत आहे. तर या चोऱ्यांचं निराकरण करण्याकरिता आम्ही निवेदन दिलं आहे की आमच्या एरियामध्ये पेट्रोलिंग केली पाहिजे, वेळोवेळी आमच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. जो महिलांना त्रास होत आहे, महिलांच्या सुरक्षितेसाठी, लहान मुलांच्या सुरक्षितेसाठी आणि प्रत्येक जनतेच्या सुरक्षितेसाठी आम्ही इथे जमलेलो आहोत आणि सक्करदरा पोलीस स्टेशनमध्ये इथे निवेदन द्यायला इथे आलेलो आहोत.
काय तुम्ही या संबंधाने चौकीची मागणी सुद्धा केलेली आहे का?
हो, आम्ही इथे, कारण आम्हाला पोलीस स्टेशन लांब पडतं, इथनं पोलिसांना आमच्यापर्यंत यायला वेळ लागतो, पाऊण तास लागतो, एक तास लागतो. त्यापेक्षा जर आम्हाला जर आमची स्वतंत्र पोलीस स्टेशन चौकी जर मिळाली तर आमचं काम थोडं हलकं होईल किंवा आम्ही बिनधास्तपणे आमच्या एरियामध्ये खुला श्वास घेऊ शकतो. तर त्यामुळे आम्ही एक निवेदन दिलं आहे त्यांना की आम्हाला एक पोलीस चौकी उपलब्ध करून द्यावी.
सरांसोबत जे चर्चा झाली, सरांनी काय तुम्हाला आश्वस्त केलंय, काय सांगितलं?
सरांनी म्हटलेलं आहे की तुम्ही आम्हाला अर्ज द्या, आम्ही तुमची समस्या मांडू पुढे आणि तुम्हाला चौकी मिळेल, याचं आम्हाला त्यांनी आश्वासन दिलेलं आहे.
सोबतच एक विषय होता की गल्ली गल्लीमध्ये मेन हायवेने मोठ्या गाड्या फिरतात, परंतु गल्ली बोळ्यामध्ये मोटरसायकलचे पेट्रोलिंग होत नाही,
हा, तर यांचं कसं असते की वेळ वाचवण्याकरिता पोलीस पेट्रोलिंग करतात, पण मोठा जो हायवे आहे, मोठा मेन रोड आहे तिथे जातात, पण चोरांना मोठ्या रोडवर चोरी करत नाही, त्या गल्लोगल्लीमध्ये चोरी करतात. तर त्यांना सतर्क करण्याकरिता गल्लोगल्लीमध्ये पेट्रोलिंग करणं गरजेचं आहे. त्याकरिता आम्ही तेही सांगितलं की तुम्ही आम्हाला गल्लोगल्लीमध्ये पेट्रोलिंग करा.
ते कमी होतील.
हो, होईल ना. त्यांनी पेट्रोलिंग केली पाहिजे गल्लोगल्ली, कारण का गल्लीत एकही पेट्रोलिंग होत नाही आहे, मेन रोडावरती होत आहे. अजून 7-8 एकदम दुकानं लुटत आहे, त्यामुळे आता दिवाळीचा वेळ आहे, सर्वजण बाहेर जातात, तर कसं करणार आहे, त्याच्या विषयी आम्ही बोललो, चर्चा केली आहे.
जॉब करणाऱ्या लेडीज आहो, नाईटला जरी घरी येत असन तरी सुद्धा सायंकाळी कोणत्या वेळेस आमच्याकडे कुणी राहत नाही, घरी लोक बिनधास्त झोपतात. जर कुणी मध्यरात्री दार वगैरे ठोकलं आणखीस आम्ही दार उघडलं, त्याच वेळेस जर आणखीच काही पण झालं तर त्यासाठी पण प्रोटेक्शन पाहिजे नाही, तर पोलीस लोक कसे प्रोटेक्शन देतील? जर घरामध्ये काही कांड होत आहे तर त्यासाठी काय करायचं आम्ही लोकांनी? त्याचं आश्वासन कोण देईल?
काय या अगोदर
जर आम्ही इथे अप्लिकेशन जरी केली, आज अप्लिकेशन केली आहे, आम्ही इकडे सगळ्या लेडीज इकडे आहो, घरी काय होत आहे हे आम्हाला काही माहित नाही आहे.
बरं, या अगोदर कधीतरी तुमच्या या समस्या घेऊन कोणीतरी सक्करदरा पोलीस स्टेशन पर्यंत आलेला आहे का?
असा काही प्रकार झालेलाच नाही आजपर्यंत. हा आमच्याकडे 8 ते 15 दिवस झाले हा प्रकार होत आहे, परंतु हा प्रकार म्हणजे उघडणीत आला तरी सुद्धा काही याचं झालेलं नाही आमच्या इकडे.
आज पहिल्यांदा पूजाताई कापसे यांच्या नेतृत्वामध्ये आज सगळे महिला तुम्ही इथं आलेले आहेत, याच्या अगोदर कधी असं झालेलं नाही, पण तुम्हाला काय वाटतं का ताईच्या नेतृत्वामध्ये सुरक्षा सेफ्टीचं काम हा व्यवस्थित होईल?
हो हो हो, असं कधी झालेलं नाही आहे. हो, आणि त्यांनी जे बोललंय की नाही पोलीस स्टेशन आमच्याकडे पाहिजे नाही, तर खरंच चौकी पाहिजे नाही आम्हाला. इथनं 7 ते 8 किलोमीटर काही पण आमच्याकडे चोरी हो, मर्डर हो, काही पण असा काही पण प्रकार झाला तर आम्हाला ह्याच पोलीस स्टेशनला यावं लागते. म्हणजे तितक्यामध्ये आम्हाला 1 किलोमीटर या अर्धा किलोमीटरच्या दौरांमध्ये चौकी पाहिजेनच आहे.
तीन लोक आहे, मग त्यांची सरपेस कसं करू मी एकटी? मला बी पाहिजे आमच्या कॉलनीमध्ये. हो.
पोलीस चौकी पाहिजे.
हा.
अर्चना चंद्रशेखर पाटिल है, मैं बहादुर में ही रहती हूँ और पूजा दीदी के उससे हम लोग यहाँ बहादुर में कंप्लेन लिखाने के लिए आए हैं। जो चोरी हो रही है और सही में सब डरे हुए हैं इस पुलिस जो चोरियां हो रही है उससे सबका मन में डर है एक प्रकार से। दिवाली है, कौन कहाँ जाएगा, फिर चोरी होगी तो मत जाओ ऐसा करके, तो उसके लिए है एप्लीकेशन दिए हैं। देखिए अब कितना पुलिस कर रही है हमारा काम। और नहीं होगा, होगा, होगा ना।
आपको क्या लगता है कि पूजा ताई के नेतृत्व
अब आगे निकले हैं, जब पूजा दीदी आगे निकले उसके पीछे हम लोग, होगा ही, जरूर होगा। कंप्लेन एप्लीकेशन दिए हैं और चौकी भी आएगी।
आपको पुलिस स्टेशन ये दूर गिरता है, इसके लिए आप क्या कहना चाहोगे?
बहुत दूर है, 7-8 किलोमीटर पड़ता है। पुलिस चौकी चाहिए ना।
कहाँ पे चाहिए?
अपने बहादुर परिसर में ही चाहिए हम लोग को, जो पास पड़े, आधा एक किलोमीटर के डिफरेंट में रहा तो कैसे कुछ हुआ तो तुरंत कॉल करके अपन बुला सकते हैं उनको।
असेच नवनवीन अपडेट नियमित बघण्याकरता सक्षम भारत TV SBTVला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. काही जाहिरात देऊन चॅनलला सहकार्य करा. काही बातमी आमच्या चॅनलच्या माध्यमातून दाखवायची असेल आम्हाला संपर्क करा, आपली आपली बातमी दाखवू, start to end, top to bottom. धन्यवाद.